स्वागत आहे मित्रांनो सर्वांचा एक न्यू ब्लॉग व्हिडिओमध्ये. मित्रांनो सर्वांना जय आदिवासी. मित्रांनो सकाळीच वळणला आलेलो आहे मित्रांनो, कारण की आपण सक सकाळी वळणला येत असतो. तर पप्पाची काल सुट्टी होती, त्याच्यामुळे त्यांना घेऊन वळणला आपण सोडायला आलतो. ह्या बघा बराच टाईम झाला तरी अकरा अकरा वाजलेत मित्रांनो. हे बघा वातावरण कसं आहे बाहेरचं. ही आपली गाडी उभी केली. हे बघा आता ऊन ऊन पण तापायला लागलं आहे मित्रांनो, त्याच्यामुळं आता काय गरम होता होत आहे मित्रांनो. हे बघा काल आम्ही cooler आणला मित्रांनो, cooler आणला पण काही व्हिडिओ बनवायला मित्रांनो जमलंच नाही. तर cooler आणायला बराच टाईम झाला होता, तर मग खाली केला मी, मग घरी गेलो मित्रांनो. मग म्हटलं आता आज जोडू म्हटलं आपण, जोडायचं जे आता, पण लाईट नाही मित्रांनो. म्हटलं जोडून बघावं म्हटलं कसं वाटतो कसं नाही. बघा आपली गाडी इथं समोर बघा मित्रांनो, हा समोर रोड आहे आपला, ही कमान आहे आपल्या गेटची मोठी. सकाळी लवकरच आल्यामुळं मित्रांनो आता काहीतरी गावात जाऊ, कारण की इथं जेवायची सोय नाही मित्रांनो, कारण की मम्मी जर असली तर जेवायला बनवते, पण आता मम्मी नाही इथं. बघा काल परवा दिवशी कुपन आणलं होतं मित्रांनो, ते पण इथंच आहे. काहीतरी नाश्ता वगैरे करावा लागेल आता मित्रांनो. ह्या बघा आपण काय आणलं नव्हतं, तर डबा नव्हता आणला, तर त्याच्यामुळं मग एकच पर्याय होता, म्हटलं भाजी बिजी आणावं. तर चपाती तर आहे आपल्याकडं ऑलरेडी. तर आलो होतो हॉटेलला भाजी घ्यायला. ह्या बघा हॉटेलपाशी आलेलो आहे मित्रांनो. समोरच रोड आहे आपला डांबरी, हा रोड आहे ना समोर इकडं राहुरीला जातो मित्रांनो. ते बघा पलीकडेच पेट्रोल पंप आहे. आपण ऑर्डर दिली, थांबलो तिथं. ह्या बघा हॉटेलमध्ये तिकडे एक आपले बैठक आहे वस्तान त्याने. आता आपली भाजी बघू किती टाईम लागतो, भाजी झाली का निघू आपण घरी. गाड्या पहा मित्रांनो, एकदम स्पीडने गाड्या जातात आणि समोरच आपलं टेकडी तरी पण स्पीड कमी करत नाही. तिथं जास्त टर्न असल्यामुळं ना तिकून यायला थोडं अडचणच असते, पण इकून येणारे लोक आहे ना जास्त स्पीड धरून जातात. ह्या बघा बघा मित्रांनो भाजी घेतली आपली, आता निघायचंच आहे. ह्या बघा भाजी घेतली, चला मग जाऊ आता. इकडं आपली गाडी, ऊन पण आता तापायला लागलंय मित्रांनो. भाजी अटकव इथं, चला निघायचं, भाजी अटकवली, चला जाऊ आता घरी. बघा मित्रांनो घरी चाललो आता, भाजी घेतली आपली, चला आता घरी जाऊ. बघा टन कसं आहे, पाच दहा मिनिटात जाऊ आपण घरी.
जास्त टाइम नाही लागायचा, जवळच आहे इथून आपलं गाव, वळण जवळच आहे. जेवण झालं आता, जेवण करून बाहेर येऊन बसलो मित्रांनो, कारण की मध्ये जास्तच गरम होतं पत्र्याचा रूम असल्यामुळं ना, आणि आसपास झाड पण नाही, त्याच्यामुळं जास्तच गरम होतो. या बघा झाडाखाली बसलो, इथं झाड आहे छोटंसं, त्याच्या सावलीला बसलो मित्रांनो. आता लाईट पण नाही, लाईट पण गेलेली, जेवण वगैरे झालं, बसलो इथं. पाणी वगैरे त्याच्यात पाणी पण नाही, पण बिसलरी आणली तेच पाणी पेलो. आता बघू लाईट कधी येते कधी नाही. या बघा मित्रांनो, दिवसभर लाईट नव्हती आणि आता दिवस उतरला, म्हणजे उन्हाची लाईट नव्हती, सकाळपासून लाईट नव्हती, तरी तरी सकाळपासूनच लाईट नव्हती वाटतं. आणि आता दिवस गेला फार, म्हणजे कसं साडेचार झाले तर लाईट आली. हा बघा मित्रांनो, आत्ताशी फॅन चालू झालाय. दिवसभर उन्हात बसेल होतो, आपलं उन्हाच्या झळायला लागत जरी सावलीत बसेल असलं तरी. तर बघा किती उशिरा लाईट आली. आता उन्हाळ्याचं असं तर असंच चालत जाईल, दिवसभर लाईट नाही आली तरी आपलं रात्री झटके तर मारतच राहते. खेड्यागावात हे प्रॉब्लेम जास्त असतो मित्रांनो लाईटीचा. बघा आता आता थोडं ऊन उतरलं तर लाईट आली, आता जेव्हा जास्त गरमी होती तेव्हा नाही ना, आता लाईट आली. मित्रांनो आता फार दिवस मावळायला आला आहे, संध्याकाळ झाली, सहा साडेसहाचा टायमिंग झाला आहे आता. कसं मग दिवस पण खाली गेला आहे मित्रांनो. गावातून आलो, थोडं भाजीला आणलं मित्रांनो. तर आजचा ब्लॉग मी इथंच संपवतो मित्रांनो. आजचा ब्लॉग व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक सबस्क्राईब नक्की करा, शेअर करा. आपण पुढच्या ब्लॉगमध्ये भेटू मित्रांनो. आवडला असेल तर लाईक सबस्क्राईब नक्की करा. सर्वांना जय आदिवासी. भेटूया पुढच्या ब्लॉग व्हिडिओमध्ये मित्रांनो.